तर या ठिकाणी मी बनवलेली आहे शेंगदाणे तीळ आणि गूळ वापरून शेंगदाणे तिळगुळ पोळी अशी बनवलेली आहे. अतिशय खायला खमंग रूचकर अशी झालेली आणि थंडीच्या दिवसात मस्त बनवून अशी खाल्ली पाहिजे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Kitchen recipes twenty फोरमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत शेंगदाणे तिळगुळ तीळ आणि गूळ वापरून बनवलेल्या पोळ्या. ह्या पोळ्या ना आरामात पाच ते सहा दिवस टिकतात. तर आपण साहित्य आणि कृती बघूया. तर आपण कृतीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी एक छोटी कढई घेतली आहे, त्यात वाटीभर तीळ घेतलेले आहे आणि हे तीळ आपल्याला एकदम छान खरपूस भाजून घ्यायचे, थोडे लालसर होस तर भाजून घ्यायचे. तर व्यवस्थित भाजून झालेले आहे. आता हे आपण थंड करायला काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये शेंगदाणे पण मी चांगले भाजून घेणार आहे. आणि शेंगदाणे भाजून झाल्यानंतर त्यात मी आणि चार पाच वेलदोडे मी आधी बारीक करून घेतले, त्यातच मी शेंगदाणे ॲड केले. शेंगदाण्याचाही एकदम बारीक कूट करून घेतला सगळं एकत्र आणि त्यात गूळ ॲड करून गूळ पण आपल्याला या मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे. तर गूळ घातल्यानंतर या पद्धतीने आपलं असं ओलसर मिश्रण तयार होतं आणि आपण पोळी लाटायला घेऊयात. तर या पद्धतीने अशी आपल्याला पारी करून घ्यायची आहे. तर ही हाताने करू शकता किंवा लाटूनही तुम्ही ही पारी बनवू शकता. खोलगट अशी वाटी अशी बनवून घ्यायची आपल्याला आणि त्यात हे सारण भरायचं आहे. अगदी आपण पुरणपोळी जशी बनवतो त्या पद्धतीने सारण यात भरून घ्यायचं आहे आणि सारण भरल्यानंतर याच्या कडा व्यवस्थित पॅक करायच्या आहेत एकदम, जेणेकरून सारण कुठूनही बाहेर येता कामा नये आणि पोळी फाटली नाही पाहिजे. त्यामुळे याच्या कडा एकदम व्यवस्थित पॅक करून घ्यायच्या आणि एकदम हलक्या हाताने ही पोळी आपल्याला लाटायची आहे. इथे आपलं व्यवस्थित सारण भरल्यानंतर आहे ना व्यवस्थित हे आधी हाताने असं पसरवून घ्यायचं आहे आणि नंतर लाटायला सुरुवात करायची आहे. आणि जर सारण तुमचं जर एकदम भुरभुरीत असं झालं असेल सुक्कं सुक्कं, तर त्यात आहे ना दोन चमचे तूप ॲड करून मिक्सरमध्ये फिरवून घ्या, म्हणजे त्याला थोडा ओलसरपणा येईल सारणाला आणि व्यवस्थित सारण बनले जाईल. तर अशी एकदम छान असं सुकं पीठ लावून ही पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे इथे आणि एकदम हलक्या हाताने लाटायची आहे पोळी. आणि तुम्ही बघू शकता सारण एकदम काठोकाठ सगळीकडे पसरलेलं आहे आतमध्ये. ही पोळी जरा जाडसरच ठेवायची आहे, एकदम पातळ नाही बनवायची आपल्याला. ह्या पोळ्या थोड्या जाडसरच राहतात, त्यामुळे खूप पातळ नका लाटू, अशी थोडी जाड ठेवा. आणि एकदम मंद आचेवर ही आपल्याला भाजून घ्यायची आहे दोन्ही साईडने व्यवस्थित तूप तूप तेल जे काय असेल ते लावून व्यवस्थित दोन्ही साईडने भाजायची आहे.
या ठिकाणी आपली पोळी पूर्णपणे लाटून झालेली आहे. आता तवा मी इकडे गरम करून घेतलेला, त्यावर थोडंसं तूप सोडून घेतलेलं आणि त्यावर ही पोळी आपल्याला व्यवस्थित भाजायची आहे. तर हे बघू शकता, आता दोन्ही बाजूने खरपूस अशी भाजायची आहे ही आणि मीडियम फ्लेमवर मी भाजते. फ्लेम हाय नाही करायची, नाही तर ती पटापट जळून जाते. त्यामुळे मीडियम फ्लेमवर भाजून घ्या. आणि ह्या पोळ्या पाच ते सहा दिवस एकदम छान टिकतात. त्यामुळे कुठे बाहेर जाताना वगैरे ह्या पोळ्या तुम्ही नेऊ शकता किंवा घरातही बनवून ठेवल्या तर एकदम छान पाच सहा दिवस टिकणाऱ्या ह्या पोळ्या बनतात आणि खायलाही खूप छान लागतात. तर या ठिकाणी आप खरपूस अशी आपली शेंगदाणा आणि तिळाची पोळी तयार झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा.